श्री महेश बालदी.
माझ्या मतदारसंघातील नैना हा प्रकल्प सिडकोने आणलाय, त्याबद्दल मी हा औचित्याचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित करतोय की सिडकोला हा प्रकल्प सिरियसली करायचा आहे की नाही याच्याबद्दल एकदा शासनाने आपण बैठका घेऊन शासनाला निर्देशित करावं की सिडको प्राधिकरण सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर तीन चार वेळा सांगितलंय तिसरी मुंबई करायची आहे आणि हा नैना हा सुंदर प्रकल्प आहे.
आपका हो गया, नाम पुकारा.
तिसरी मुंबईतलं कंजेशन, अनधिकृत बांधकामांना होणारा अटकाव या सर्व गोष्टी याच्यातून थांबतील, परंतु सिडको ही शेतकऱ्यांना घाबरवण्याचं काम जास्त करते आणि प्रत्यक्ष काम कमी करते. सिडकोचे आत्ताचे आत्ताचे एम डी आहेत त्यांनी एकही नैना करता बैठक लोकप्रतिनिधींबरोबर घेतलेली नाही. उलट पाच हजार अडतीस घरांना नोटिसा दिल्या की तुमची.